नमस्कार. पोटाला एकदम गुणकारी अशी ही पालेभाजी बनवूया आपण. ओळखला असेलच तुम्ही. ही आहे टाकळ्याची भाजी. पहिली फक्त पावसाळीच मिळायची, पण हल्ली बघा ह्या छान अशा जुड्या बांधलेल्या मार्केटमध्ये मिळतात. मला खूप आवडते, त्यामुळं मी आणली आज. तर बघून बघूया आपण. आणि एकदम सोपी आहे, पटकन होते, पण खूप चांगली लागते, चवीला पण भारी लागते. आणि ज्यांना पोटामध्ये मुरडा वगैरे होतो ना, पचन थोडं त्यांचं वीक आहे किंवा ज्या लोकांना कावीळ वगैरे होते त्या लोकांनी ही नक्की खावी. मी पूर्ण पानं पानं फक्त काढून घेतलेत आणि एकदम बारीक चांगली चिरून घेतले. काही उकडायची वगैरे गरज नाही, पटकन होते. आता कढईमध्ये मी तेल चांगलं तापून घेतले आणि लसूण टेचून टाकला आहे चांगला. आणि आता त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे घेतलेत. कांदा भरपूर घालायचा या भाजीचं. एक हे आहे की थोडा कांदा जास्त घातला तर त्याला चव चांगली लागते. आणि कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबीसा रंग झाला, आता त्याच्यामध्ये थोडं हिंग घातलं आहे मी आणि हे तिखट घातलं आहे. जास्त काही फार मसाले नाही घालायचे. आणि एवढं आहे मात्र मी ह्याच्यामध्ये तिखट घातले. तुम्हाला मिरची घालायची असेल घालू शकता, पण तिखटाने रंग थोडा चांगला येतो. आणि हळद, बस एवढंच. बस, दुसरं असं काही फार जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण आपली चिरून घेतलेली बारीक भाजी घालायची. संपलं. आता ह्याच्यामध्ये दुसरं आपण फक्त शेवटला मीठ टाकणार आहोत आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. एकदम सोपी आहे, पण लोकं काय माहिती त्यांना वाटत असेल ही कुठे रस्त्याच्या कडेला उगवलेली भाजी खायची काय, त्यामुळे बरेचदा ही लोकं नाही खाल्लं जात. पण आम्हाला खूप आवडते आणि मी लहानपणापासून खूप खाल्लेली आहे ही. आमच्या तिथे तर बाजूला उगवायचीच, म्हणजे पहिलं जेव्हा नव्हतं जास्त बिल्डिंग झाल्या नव्हत्या, काही नव्हत्या, तेव्हा माझ्या घराच्या समोर असायची मोकळी जागा, तर तिथंच आई आणायची आणि मग बनवायची. आम्ही खूप खाल्लेली आहे ही लहानपणी. त्याच्यामुळे तुम्हाला ना पोटाचा जो काही त्रास होत असेल ना तर तो होत नाही. तसं खरं तर जास्त पालेभाज्या खाऊ नका असं सांगितलं जातं, म्हणजे आयुर्वेदाप्रमाणे आणि निसर् निसर्गोपचारामध्ये पण हे आहे की पालेभाज्या जास्त नाही खायच्या पोटाला, आठवड्यातून एक ते दोन वेळाच खा असं. पण ही भाजी चांगली आहे, ही नाही मिळत वर्षभर, त्यामुळे जेव्हा मिळेल तेव्हा नक्की खायची. आता मी वरनं मीठ घातले आणि बघा कढईभर जवळजवळ ती भाजी होती. आता ती कमी होऊन केवढीशी झाले, कढईचा तळ गाठला आहे तिने. दोन तीन माणसं खाऊ शकतात आरामामध्ये, थोडी थोडीशी येईल प्रत्येकाच्या वाटीला, कारण पानं एकदम पातळ असतात अशी, म्हणजे इवन मेथीची भाजी पण आपली असते ना, ती थोडी जाडसर लागते हाताला, त्याच्यापेक्षा पण ही पानं पातळ असतात. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. आणि व्हिडिओ आवडला असं वाटलं की चला थोडंसं तरी हिने काहीतरी चांगलं दाखवलं आहे बाबा, तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.